सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण लातूर जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या सीमाताईंचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. जिथे स्वामींची नाव घेतले जाते, स्वामींची सेवा केली जाते, तिथे काहीच न्यून नसतं हे आपण तारक मंत्रामध्ये ऐकत असतो. ताईंसोबत फार वाईट घडलं, अशा घटना कुणासोबतही घडू नये, कुणाच्या आयुष्यात एवढे दुःख येऊ नये, पण महाराजांनी त्यांना कशी साथ दिली आणि त्यांनी देखील स्वामींवर कशी विश्वास ठेवला आणि अशीच श्रद्धाभाव आपला असायला पाहिजे, यासाठी हा अनुभव नक्की शेवटपर्यंत ऐकावा. चला तर मग ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या जीवनातील खूप मोठा प्रसंग अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी लातूर जिल्ह्यातील रहिवासी आहे. स्वामी भक्तांनो, मी सर्वप्रथम सांगू इच्छिते की मी स्वामींच्या सेवेत कशी आले. आज मला हे अनुभव सांगताना माझ्या डोळ्यातून खूप अश्रू वाहत आहे, प्रत्येक क्षण आठवत आहे. स्वामींच्या सेवेत कशी आली तर मी माझ्या बहिणी थ्रू स्वामींच्या सेवेत आली. माझ्या मिस्टरांची तब्येत ही खूप बिघडलेली होती. मिस्टरांना बरंच वाटत नव्हतं. आम्ही सर्व हॉस्पिटल त्यांना घेऊन फिरलो, पण त्यांची तब्येत काही फरक पडत नव्हता. त्यावेळेस बहिणीने सांगितलं की तू महाराजांची सेवा कर. ती अगोदरच मला सांगत होती, पण मी काही तिचं ऐकलं नाही आणि सेवा केली नाही. आणि त्यानंतर जेव्हा माझ्या मिस्टरांची तब्येत फार बिघडली त्यावेळेस मी स्वामींच्या सेवेला लागले, पण तोपर्यंत हातामधून वेळ निघून गेलेली होती. कारण माझ्या मिस्टरांना कॅन्सर झालेला ही डिटेक्ट झालं आणि ती स्टेज त्यांची तिसरी होती. तिसऱ्या स्टेजमध्ये आम्हाला कळलं की त्यांना कॅन्सर आहे. त्यामुळे त्याच्यावरती उपाय करणं हे खूप म्हणजे खूप कठीण होऊन गेलं होतं. पण मी म्हटलं, कितीही काही हो, कितीही पैसे लागू, काही हो, मला फक्त माझे मिस्टर पाहिजे होते. कारण माझे दोन लेकरं, मला कुणाचाही आधार नाही, सासू सासरे नाही, कुणीच नाही, कुणाचा आधार नाही. दोन मुलांना कोण बघणार, कसं करणार, खूप मोठा माझ्यापुढे प्रश्न होता. मग मी म्हटलं, माझी अख्खी शेती गेली, सर्व गेलं तरी चालेल, पण मी माझ्या मिस्टरांना वाचवणार, असं मी म्हटले. आणि त्याचबरोबर स्वामींची सेवाही सुरू झाली. तारक मंत्र, रुद्राचं तीर्थ सर्व काही त्यांना देणं सुरू होतं. देवापुढे, महाराजांपुढे खूप भीक मागत होती. मी सेवा करत होते. आता नवीन सेवेकरी आल्यानंतर आपली परिस्थिती कशी असते हे प्रत्येक सेवेकऱ्याला माहीत आहे. कारण आपल्याला सेवेमध्ये मन लागत नाही. आपल्या जे दुःख आहे ते आपल्या भोवतीच कंटिन्यू फिरत असतात, डोळ्यातून अश्रू आपल्या येत असतात.
माझे मिस्टर ॲडमिट होते, अक्षरशः त्यांच्याजवळही कोणीही नव्हतं, मलाही जाता येत नव्हतं. माझे मुलंही खूप लहान होते. माझा भाऊ हा येऊन म्हणजे येणं जाणं करून करत होता. माझ्या वहिनीची डिलेवरी त्याच वेळेस होती, त्यामुळे तोही तिथे थांबू शकत नव्हता. त्यांना खूप एकटं पडल्यासारखं वाटत होतं. पण मग मी काय केलं, माझ्या मुलांना आईकडे ठेवलं आणि माझ्या मिस्टरांकडे मला जायचंच आहे हा हट्ट धरला आणि माझ्या मिस्टरांकडे मी हॉस्पिटलला गेली. तिथे गेल्यानंतर माझे मिस्टर मला म्हणू लागले की माझे फार कमी दिवस राहिले आहे, तुझे फार हाल होतील मी नसल्यानंतर, पण तुझ्यासाठी मी एक सेविंग करून ठेवली आहे, तुला मी आत्तापर्यंत सांगितले नाही. मी त्यांना म्हणायचे की तुम्ही असं बोलूच नका, तुम्ही याच्यातून बाहेर येणार आहे, महाराज तुम्हाला याच्यातून बाहेर काढणार आहे. ते मला खूप सांगायचे की आता मला देव देखील वाचू शकत नाही, असं ते स्वतःहून म्हणायचे. त्यांच्या तोंडातून देवच बोलत होता की काय असं वाटायचं. पण असं वाटायचं की माझी बहिणीच्या सांगण्यावरून की महाराज अशक्य असणारी गोष्ट शक्य करतात, शेवटच्या क्षणाला चमत्कार करतात. मलाही वाटायचं माझ्या आयुष्यात चमत्कार होईल, माझ्या मिस्टरांना बरं वाटेल असं मला वाटायचं. म्हणून मी स्वामींचं नामस्मरण करायची. माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी जी सेविंग केलेली होती ती एका जणाला त्यांनी 5 लाख रुपये हे दिलेले होते आणि ते माझ्या पत्नीला दे असं त्यांनी सांगितलेलं होतं. नंतर तुझ्याकडे जेव्हा येतील तेव्हा दे असं म्हटले. त्यांनी मला आत्तापर्यंत सांगितलं नव्हतं, पण आता त्यांनी सांगितलं की त्याच्याकडून पैसे घे म्हणून. आणि मग मी हॉस्पिटलसाठी आम्हाला खर्च लागतोय म्हणून त्यांना कॉल केला तर ते पूर्णपणे नाही होऊन पडले. त्यांनी सांगितलं की आमच्याकडे कुठलेही पैसे नाही असं. मी तेव्हा मिस्टरांना मी त्यांना सांगूही शकत नव्हते की तो असं म्हटला, कारण ते आणखी टेन्शन घेतील आणि त्यांच्या टेन्शनपायी जर आणखी काही झालं तर काय करायचं. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं की कॅन्सर हा खूप स्प्रेड झालेला आहे, याच्यावरती कुठलाही म्हणजे आता आपण काहीच करू शकत नाही, आमचा नाविलाज आहे असं डॉक्टरांनी सांगितलं स्पष्टपणे. त्यानंतर पण मला एक होप्स होते की नाही बाबा काहीतरी होईल असं मला वाटत होतं, पण नाही, जे व्हायचं तेच झालं. माझे मिस्टर शेवटी एक्सपायर झाले. तो वार होता गुरुवार, गुरुवारीच झाले. तर मी खूप आक्रोश केला, खूप रडली. माझ्या बहिणीनेही समजून सांगितलं. मी म्हटलं की अगं माझ्याच आयुष्यात असं का झालं? तर ती मला म्हटली, मी तुला खूप दिवसाची सांगत होते महाराजांची सेवा कर, सेवा कर, पण तू सेवा केली नाही. आज जर तू अगोदरपासनं स्वामींची सेवा जर केली असती तर तुझ्या आयुष्यात हे दुःख आज आलेलं नसतं. कारण दाजींना स्वामींनी नक्की वाचवलं असतं, पण त्यांची सेवा नसल्यामुळे आणि पुढे काय घडणार होतं हे स्वामींना माहीत होतं, त्यामुळे स्वामींनी तुला त्यावेळेस सेवेत आणलं नाही. योग्य वेळ आली तुझी, आत्ता आलेली आहे असं म्हटले. त्यानंतर आता ह्या दुःखातून वर येण्यासाठी मला फार काळ गेला, 1-2 वर्ष गेले. माझ्या मिस्टरांची फार आठवण यायची. माझ्या आता सर्व जबाबदारी माझ्यावरतीच आलेली होती. सर्व काही मी मुलांचं करू लागलेली होती. आता माझे ज्या माणसाला मी त्यांनी माझ्या मिस्टरांनी पैसे दिले होते त्याला पैसे मागायची, कारण खूप म्हणजे खूप आर्थिक परिस्थिती बिकट झाली होती. अक्षरशः घरात खायलाही काही राहिलं नव्हतं. मी खूप जॉबच्या शोधात होते. स्वामी कृपेने मला एका दुकानामध्ये जॉब मिळाला आणि त्या दुकानामध्ये मी जॉब करू लागले. 7 ते 8 हजारावरती जॉब करत होती. आता स्वामींकडे एकच मागणं होतं की स्वामी, ज्या माणसाकडे माझे पैसे गुंतलेले आहे ते पैसे मला मिळू द्या, माझ्या मुलाचं भविष्य व्यवस्थित होईल, असा एक आधार होता. असं स्वामी त्यासाठी सेवा करत होते. जे नाही ते सेवा मी केल्या, पण काहीच अनुभव येत नव्हता. यामध्ये 1-2 वर्षाचा काल पलटून गेला आणि माझं रुटीन हे चालूच झालेलं होतं. आता मी ते पैसे पूर्णपणे सोडून दिलेच होते, कारण आमच्याकडे काहीच प्रूफ नव्हता आणि ते देखील नाही होऊन पडलेले होते. त्यामुळे आता काय करणार. त्यानंतर असंच गुरुवार होता. मी माझ्या मुलांना घेऊन मठामध्ये गेले. मठात गेले, स्वामींची आरती वगैरे झाली आणि तिथे प्रश्नोत्तर होणार होते. तर मी त्या प्रश्नोत्तरासाठी थांबले. म्हटलं बघूया आपण एक प्रश्न करून बघूया. तिथे थांबले आणि मग मी त्या दादांना सांगितलं की दादा असं आहे, अशी परिस्थिती आहे, माझे पैसे गुंतलेले आहे, तर मी काय करू, तो माणूस मला देत नाही. तर त्यांनी सांगितलं तुम्ही 7 मोरपिसाचा हा उपाय करून बघा. तुम्ही दक्षिण भिंतीला हे मोरपीस लावायचे, त्यानंतर त्याला रोज हळदी कुंकू पूजा करायची आणि जो प्रवेशद्वार आहे त्याच्या मागे एक मोरपीस तुम्ही लावा म्हणे, तुमचे गुंतलेले पैसे मागे येतील. त्याचबरोबर तुम्ही कुलदेवतेची काहीच सेवा करत नाही, तुम्हाला कुलदेवतेची सेवा करावी लागेल. दुर्गा सप्तशतीचे संकल्पित तुम्ही पाठ करा, 28, 14, 51 कितीही पाठ करा, पण संकल्पित पाठ करा, असं त्यांनी सांगितलं. आणि मग मी ते पाठही करू लागली. त्याचबरोबर 108 स्वामी चरित्राचे पारायण करत होती. त्यानंतर तारक मंत्राचं अनुष्ठानही करत होती. त्याचबरोबर मी व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान रात्री 12 वाजता उठून करत होती, कारण यूट्यूबला मी व्हिडिओ बघितला होता की आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपण आणि कुणाकडे पैसे गुंतलेले असेल तर तुम्हाला ते पैसे मिळून जातील, त्यासाठी तुम्ही ही सेवा करा. म्हणून मी रात्री 12 वाजता 21 दिवस व्यंकटेश स्तोत्राचंही अनुष्ठान केलं आणि या सेवेने सर्व सेवा जेव्हा मी करत होती त्या सेवेचं फळ एकत्रित मला मिळालं असं म्हणायला देखील हरकत नाही. कारण तो वार होता गुरुवार आणि 2021ची ही गोष्ट आहे स्वामी भक्तांनो. वार होता गुरुवार आणि त्या दिवशी अचानक माझ्या घरी जो माणूस इतक्या दिवस पैसे देण्यासाठी नाही म्हणत होता, नाही होऊन पडला होता, तो माणूस स्वतःहून माझ्या घरी आला. त्याला बघून मला वाटलं की हा काय सांगायला आला आहे, मला काही कळत नव्हतं. मी त्याला पाणी वगैरे दिलं तर तो म्हटला, वहिनी मला माफ करा, एवढे दिवस माझ्याकडे पैसे नव्हते.
माझे पैशाचं काम होतच नव्हतं, त्यामुळे मी तुम्हाला नाही म्हणत होतो. पण माझ्याकडे आता माझे जे गुंतलेले पैसे होते ते पैसे आले. त्याने मला एक म्हणजे मदतीचा हात म्हणून मला हे पैसे दिले होते, कारण त्यावेळेस माझी परिस्थिती ही खूप बिकट होती. त्याने मला साथ दिली आणि आज तुमच्यावरती ती वेळ आहे. आणि मला आतूनच असं फिलिंग होतं की नाही, आपल्याला ज्यावेळेस वेळ होती त्यावेळेस त्यांनी मदत केली, आपला त्यांच्यावरती ती वेळ आहे तर आपणही ते करायला पाहिजे, आपण त्यांचे पैसे द्यायला पाहिजे, त्यांच्या ऋणातून मुक्त व्हायला पाहिजे, असं ते बोलले. आणि ते म्हटले की आज हे तुम्हाला 1 लाख रुपये घ्या आणि एका महिन्यामध्ये तुमचे राहिलेले पैसे मी देतो. हे ऐकल्यानंतर माझ्या तर कानावरती डोळ्यावरती अजिबात विश्वास बसत नव्हता की हे खरंच शक्य आहे का, हे खरंच झालं आहे का, असं मला वाटत होतं. कारण जो माणूस नाही म्हणत होता, नाहीच म्हणत होता, तो अचानक कसा हे बदललं. तर मग मी लगेच महाराजांपुढे गेली, ते पैसे महाराजांपुढे ठेवले, स्वामींना साष्टांग दंडवत घातलं. स्वामी, ही तुमची कृपा आहे, तुमच्या कृपेने हे मिळालेलं आहे, असं स्वामींना म्हटले. त्यामध्ये मी स्वामींसाठी मठामध्ये हे केलं, दानपेटीमध्येही त्यातले पैसे काही टाकू दिले. त्यानंतर त्या पैशाचा उपयोग मी माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी केला. माझे मुले आज दोन्हीही, एक इंजिनियर आहे आणि दुसरा डॉक्टर आहे, दोघंही व्यवस्थित आहे. स्वामी कृपेने आज सर्व काही आहे, पण माझे मिस्टर नाही, त्याचं दुःख कायम मला राहणार आहे. पण स्वामी सेवेत असल्यामुळे मला फार काही आता जाणवत नाही. स्वामींचा एक आधार वाटतो, कोण आपले मिस्टर स्वामीच आहे असं वाटतं. मी स्वामींमध्ये माझं सर्वस्व बघते. माझी आई, बंधू, सखा, माझं सर्व काही, माझं कुंकू देखील स्वामीच आहे असं मी म्हणते आणि स्वामींमध्ये सर्व काही त्यांनाही बघते. आणि स्वामी खरंच त्या आधाराने मला साथ देतात, प्रत्येक क्षणोक्षणी प्रत्येक संकटात माझ्यासोबत उभे राहतात. असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.